नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मला पण स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर एक परिपत्रक काल आलं SRPF गटाचं आणि ते परिपत्रक आल्यानंतर भरपूर व्हिडिओ आले, भरपूर माहिती आली, भरपूर जण म्हणले का सर तुम्ही तर म्हणले मार्च एप्रिलला भरती असं तसं वगैरे, भरपूर अपडेट, भरपूर फोन वगैरे SMS. परंतु थोडंसं कामात असल्यामुळं आज मला वाटतं ते काल म्हणजे परवा दिवशी आलं ते, बरोबर परवा दिवशी. काल पण मी व्हिडिओ टाकू शकलो होतो, परवा टाकू शकतो, पण मी म्हटलं चला थोडीशी माहिती घेऊया आणि मग व्हिडिओ टाकूया. काही मग लय गर्दीची लय अचानक टाकण्याची काय आवश्यकता नाही. मग त्याची थोडक्यात माहिती काही मी काढण्याचा प्रयत्न केला, पण मला जी पुरेपूर माहिती पाहिजे तशी काय माहिती भेटली नाही. म्हणजे ते परिपत्रक हे खरं आहे, कारण हे परिपत्रक मला जे पाठवले ते ऑलरेडी SRPF मध्ये जे विद्यार्थी आहेत, प्रॉपर SRPF मध्ये जुने विद्यार्थी झाले जे 16 पासून किंवा 17-18 पासून, ते विद्यार्थ्यांनी मला ते पाठवलेले. त्याबद्दल सांगितलं पण का सर हे परिपत्रक खरं आहे. मात्र ते परिपत्रक पाहिल्यानंतर तुम्ही बरेच जण कन्फ्यूज झाले का सर भरती तर मार्च एप्रिलला पाहिजे होती आणि भरती तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कशी काय जाऊ राहिली वगैरे. ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला तिथून ते फाटा फुटत गेला का बुवा असं झालं तसं झालं अमकं झालं, तर ते सगळं मी तुम्हाला आज या ठिकाणी व्यवस्थित क्लिअर करतो. मित्रांनो, जाहिरात पोलीस भरतीची जाहिरात जरी मार्च एप्रिलला अपेक्षित असेल तरी ती जाहिरात लक्षात ठेवा. काल परवा एक परिपत्रक आलं होतं, एक 4-5 हे परिपत्रक कंटिन्यू येत असतात. आता हे परिपत्रक SRPFचे पोलीसचं आहे का, पोलीस महाराष्ट्र पोलीसचंच, पण SRPFच्या जागेंचे. अगोदर कोणतं आलं होतं ते ठराविक जिल्ह्यांच्या जागांचं आलं होतं. मधीच काय आलं 2 महिन्यापूर्वी, मधीच काय आलं 10,000 लगेच भरती. म्हणजे काय होतं, हे जे कात्रण असतील परिपत्रक असतील हे येत असतात. ज्याला त्याला जेव्हा तेव्हा गरज पडेल मनुष्यबळाची कमतरता भासेल त्या त्यावेळेस ते परिपत्रक येत असतात. त्यामुळे त्याचा लोड घेऊ नका. भरती 2025 मध्ये आहे. आता काय 2 महिने मागं पुढे झाल्याने काय होतं बा, आखे 35,000 गेले, 17 18,000 35,000 गेले, त्याच्यात आपण राहिलोय. त्याच्यात आपण राहून पुढच्या भरतीची तयारी करायची म्हणजे साहजिकच आहे ना. आपल्याला थोडा वेळ भेटला तर नक्कीच चांगलं आहे ना, ते आपल्यासाठी फायद्याचं ठरणार आहे ते. त्याच्यामुळे लोड घेऊ नका. मार्च एप्रिल आणि भरती पुणे कारागृहाची ग्राउंड झाल्यानंतरच भरती शक्यतो होईल. असंही नाही का पुणे कारागृह असताना जाहिरात नाही, असं काही नसतंय. आलं लक्षामध्ये, ते जाहिरात वेगळी, त्या जाहिरातीचं अकॅडमिक इयर वेगळं, या जाहिरातीचं इयर वेगळं. आलं लक्षामध्ये, त्यात काय अडचण, त्या जाहिरातीचा क्रमांक वेगळा, या जाहिरातीचा क्रमांक वेगळा, दोन जाहिराती का येऊ शकतात, असं काय नाही. आता मागचे PSIचे अजून जॉईनिंग नाही, त्याच्यात आधी एक परत PSI, आता परत एक PSI, म्हणजे हे 2022च्या PSIची जॉईनिंग नसताना 23, 24च्या आणि 25ची फ्री झाली मध्ये, त्याच्यामुळे त्याचं काही नसतं. आणि लक्षात होऊ शकतं. पण एक गोष्ट सांगतो, आपल्याला वयवाढीच्या संदर्भात चर्चा करायची होती. महत्वाचं म्हणजे वयवाढीच्या विद्यार्थ्यांचे रोज फोन SMS येतात, त्या वयवाढीवाल्यांसाठी आपल्याला काहीतरी करणं भाग. आता मी ते तुम्हाला ते GR दाखवणार, मी ते परिपत्रक पण मी दाखवणार तुम्हाला काय आले काय ते वाचून सगळं व्यवस्थित तुम्हाला सांगतो मी, काळजी करू नका. मात्र वयवाढ पण होणं गरजेचं आहे. वयवाढवाल्या विद्यार्थ्यांनी फार वयवाढ होणं म्हणजे कमी वयवाढ झालेल्या विद्यार्थ्यांनी फार संघर्ष केलाय, त्यांना पण कुठेतरी संधी मिळणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण एक काम करतोय की आपण आता त्या विद्यार्थ्यांची काय आहे काय नाही, निवेदन वगैरे द्यायचा कार्यक्रम कधीपासून राबवायचा वगैरे काय सगळं ते आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे. हा लक्षामध्ये मार्च एप्रिलला जाहीर देणं अपेक्षित आहे असं मला तर वाटतं. स्वतः देवेंद्र फडणवीसनी सांगितलं, फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं. त्यानुसार असं वाटतं की एप्रिलच्या दरम्यान तर जाहिरात मार्च एप्रिल. आणि ते जे हा मी तुम्हाला सांगतो ते काय ते कात्रण वाचल्यानंतर सांगतो. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जरी हालचाली सुरू आहेत तर त्यांनी सांगितलं की आम्हाला जाहिरात जागा रिक्त होतील आमच्या, तेवढ्या जागा आम्हाला पाहिजे. म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरती नका करू तुम्ही, तुम्ही भरती आधी करा, पण जागा आम्हाला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाहिजे. आमचा रिक्त अहवाल आम्हाला ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत हाताचा अर्थ होतो, म्हणजे भरती त्याच्या अगोदरच होऊ शकते, नंतर नाही होऊ शकत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, तो परिपत्रक मी तुम्हाला व्यवस्थित वाचून दाखवतो आणि मग त्याच्यानंतर आपण परत पुढे थोडक्यात चर्चा करू. आलं लक्षामध्ये? तत्पूर्वी एक काम करूया आपण मित्रांनो, सर्वांसाठी मित्रांनो तुम्ही माहिती आहे आपण तुमच्यासाठी आपण भरपूर काम करत असतो. आणि मित्रांनो आपण 2025 मधली पहिली टेस्ट सिरीज घेऊन आलो आपल्या चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच 1.0. मित्रांनो ही बॅच मित्रांनो कोणासाठी उपयुक्त तुमच्या माहिती सांगतो. 2025 मध्ये जेवढ्या परीक्षा होतील, पोलीस भरती, वनरक्षक, वनसेवक, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, लेखा कोशागार, समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग, आरोग्य विभाग, ZP exam, CAT, TAT, TET, MPSC, group C, B, पार सगळ्या पेपरसाठी उपयुक्त असणारी एकमेव बॅच म्हणजे चालू घडामोडी बॅच. मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला रोज 25 प्रश्न भेटणार आहे, रोज 25 प्रश्न, रोजचे अपडेट भेटणार आहे. त्याचबरोबर पेपरचे कात्रण असतील, काही पेपर असतील, पेपरचे कात्रण असतील, काही IMP प्रश्न असतील, रोजचे चालू घडामोडी प्रश्न असतील, रोजच्या घडलेल्या घटना असतील, हे पण भेटणार आहे. कधी पेपर बरोबरच, म्हणजे पेपर आणि हे दोन्ही सोबत भेटणार आहे. आणि कालावधी मित्रांनो वर्षभर, फक्त 75 रुपये फी मित्रांनो, 75 रुपयामध्ये मित्रांनो आपल्याला वर्षभर ते शिकायला भेटणार आहे. एकदा का 75 रुपये भरले ना आपण ऍडमिशन घेतलं, वर्षभराचा चालू घडामोडीचा ताणच मिटला. सगळ्यात सोपा, सुटसुटीत आणि अवघड वाटणारा सब्जेक्ट आपण अति सोपा कारण करतोय. मित्रांनो ज्यांना कोणाला प्रवेश घ्यायचा असेल, माझा मोबाईल नंबर आहे बघा खाली 9766853675, याच्यावर मला नक्की व्हॉट्सअपला SMS करा, सर मला ऍडमिशन करायचं म्हणून, कारण बॅच सुरू झालेली नाही, आपल्याला बॅच पण नाही सुरू झाली, नोंदणी पण नाही झाली. मी फक्त तुम्हाला ऍडव्हान्समध्ये सांगतोय, बॅचला अजून उशीर आहे, एक 4-5 दिवसांना आपण बॅच सुरू करतोय. त्यामुळे आज सर्वांनी त्या ठिकाणी प्रवेश करून घ्या मित्रांनो, ज्यांना ज्यांना प्रवेश करत त्यांना. ओके, आणि ते परिपत्रकात जर तुम्हाला बोलायचं झालं तर ते हेच परिपत्रक होतं. महाराष्ट्र शासन हे 8 राज्य गोरेगाववरून आलेले परिपत्रक आहे आणि अगदी बरोबर आहे, कारण हे सगळे परिपत्रक SRPFच्या संदर्भातले गोरेगाववरूनच निघतात, मुख्यालय असतं काळावर. त्यांनी काय सांगितलंय का उपरोक्त विषयाचा अनुसरून कळवण्यात येते की माहे ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2025 राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपायांच्या रिक्त पदांकरता भरती प्रस्तावित करण्यात आलेली आहे. म्हणजे सदर भरतीच्या पूर्वतयारीकरता काही बाबींची पूर्तता करणं आवश्यक आहे. समजून घ्या काय सांगितले. त्या अनुषंगाने समादेशक यांना कळवण्यात येते की त्या खालील नमूद बाबींची पूर्तता करावी. आस्थापनेवर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई दिनांक 1/1/2025 सेवा सिनियरिटी प्रसिद्ध करून त्याबाबतची पूर्तता अहवाल त्या कार्यालयात सादर करायचा आहे. म्हणजे सिनियरिटीनुसार कोण पुढे जाणार आहे, कोणाचं प्रमोशन होणार आहे, खालील जागा कोणत्या रिक्त होणार आहे, कारण का फक्त भरायच्या जागा शिपाई पदाच्या असतात. आलं लक्षामध्ये. आस्थापनेवरील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक व सशस्त्र पोलीस शिपाई यांच्या मंजूर हजर व रिक्त पदांबाबतीत सद्यस्थितीदर्शक माहिती या कार्यालयात सादर करायची. मित्रांनो 31/12/2025 पर्यंत आस्थापनेवरून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अंमलदारांची यादी या कार्यालयात सादर करावी.
तरी उपरोक्त नमूदमधून यदि आजच सांगितले होते 11 वाजेपर्यंत, आज रात्री सकाळी 11 वाजेपर्यंत कार्याला हजर. आता ते काही सांगितले मी होत नाही लगेच, त्याच्यामध्ये फार त्रुटी असतात, भरपूर अडचणी असतात, काहीला विलंब लागतो, मागं पुढे होऊन जातं, काय अडचण नाही लक्षामध्ये, ते मागं पुढे होतं, त्याच्यामध्ये काय त्याच्या बाबतीत काहीच शंका करू नका लक्षामध्ये. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा का जाहिरात मी तुम्हाला आधीच सांगितले दिवाळीच्या आत जाहिरात असेल आपली आणि तयारी असेल. आता तुम्ही म्हणसाल सर मार्च एप्रिल एवढी का घाई असते, मला ते कळत नाही तुम्हाला. ही घाई कोण करतं, ज्याचं काम दोन दात काम घाई कोण करतं, जाहिरात त्याचं कामच होत नाही, तो लय घाई करतो. अरे बाबा रिलॅक्स रिलॅक्स, येईल जाहिरात, जाहिरात नक्की येईल, आपल्याला त्यासाठी प्रयत्न करायचे. वयवाढवाल्या विद्यार्थ्यांचा मुद्दा आहे परत मध्ये, त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आपल्याला, समजतंय का मी काय सांगतोय? ओके चालतंय मित्रांनो, नक्कीच आपण पुन्हा भेटणारच आहोत नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट, नवीन माहिती घेऊन. त्यासाठी नवीन सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, माहिती आवडल्यास नक्की चॅनलला शेअर लाईक करा लक्षामध्ये. चालतंय, भेटू आपण परत. आणि हे पुस्तक पण खरेदी करा, कारण अतिशय महत्त्वाचं पुस्तक तुमच्यासाठी मी दिलेलं आहे. ओके चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओचे प्रायोजक आहेत नवीन सुधारित 13व्या आवृत्ती 2025-26 म्हणजेच 50,000 जम्बो. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे यांचा 50,000 जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधला अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 45,000 जम्बो, जे 30,000, 35,000, 40,000, 45 आणि त्याच्यानंतर आता एवढ्या यशानंतर 50,000 जम्बो सरांचा मार्केटमध्ये आलेला आहे. आगामी सगळं कारागृह भरती असेल किंवा आगामी होणार नवीन भरती असण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार हा जम्बो. ह्या जम्बोचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर 15पेक्षा जास्त प्रश्न आले असेल तर A5, A4, AC3, D2, E1 असे तुम्हाला रँकिंग दिलेले आहेत. म्हणजे जे प्रश्न जास्त महत्त्वाचे त्यांना 5 स्टार आहे, 3 स्टार, 4 स्टार असं केलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट 2023 मध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर नवीन राज्य मंत्रिमंडळ पण असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला 50,000 प्लस जम्बोमध्ये सामान्य आणि मराठीची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. भाग 1 आणि भाग 2 पण लगेच येतोय. मराठी व GK मित्रांनो एकूण पॅचेस 960 मूल्य 650 रुपये. भारती प्रकाशन पुणे अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, नक्की खरेदी करा हे पुस्तक. 75885682 20ला फोन करून तुम्ही डेमो कॉपी मिळू शकता. सर्व बुक स्टॉल उपलब्ध आहे. 50,000 जम्बो आपल्या जवळच्या बुक स्टॉल जाऊन फक्त भारती प्रकाशन जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच हा 50,000 जम्बो काढून देतील. ओके ठीक आहे.